ठिकाणी नगराध्यक्षाची निवडणूक आता लागली आहे आणि नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. नऊ वर्षाच्या तपानंतर आज ही निवडणूक झाली. तसं पाहिलं तर नाथाभाऊ चौदा वर्ष आमच्या भुसावळने वनवास भोगला आहे. मागचे त्याच्या पाच वर्षसुद्धा जे काही काम व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. नऊ वर्ष हे सुद्धा गेले. चार वर्ष अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काम झालं. फक्त हे जे चार वर्ष काही काम झालं त्या कामांमध्ये आपण पाहिलं असेल की ते प्रशासनाने जे कामं केली या चार वर्षात, तिथे भरपूर काही बोटं दाखवणारी मंडळी फक्त रोडवर उभी राहिली आणि मीच करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो प्रशासकीय कामाचा भाग होता. आणि आज त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भुसावळच्या संदर्भात फार अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला नऊ वर्षामध्ये या भोगावी लागते. आज पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर आहे. पाणी म्हणजे तापी नदी आपल्या बाजूने वाहते, आपल्या गावातून वाहते आणि आपली मंडळी भुसावळची आपली तहानलेली आहे. पंधरा पंधरा दिवसाने पाणी मिळतं ते सुद्धा गढूळ, आणि त्यासाठी पाईपलाईनचे घोळ मोठ्या प्रमाणात चालू आहे. कधी हातनूर तर कधी पुलाच्या खालून तर कधी तिकडनं शेडगाव बॅरेक, असे वेगळे वेगळे हातखंडे वापरून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये या भुसावळ शहराचा विकास व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे की भुसावळचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही तुम्हाला खात्री देऊ आम्ही तुम्हाला खात्री देऊ आणि खात्री दिल्यानंतर मी आपल्याला एकच सांगेन की आपल्या जो बी नगराध्यक्ष आपला असेल त्या नगराध्यक्षाच्या माध्यमातून या भुसावळ शहराचा सर्वांगीण विकास करू. नुसता स्वविकास किंवा नुसता नगरसेवक ठेकेदारांचा विकास असा होणार नाही. महत्त्वाचं म्हणजे जनतेसाठी जे काही कार्य असेल ते महत्त्वाचं असेल. सामान्य जनतेचा पैसा हा फुकटाचा नाही आहे. आणि हे सांगतात की आम्ही इकडनं आणलं हे केलं, ते काही नाही. हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेमध्ये तुम्ही लावले, पण ते सुद्धा चांगल्या प्रकारे न लावता एकदम बोगस पद्धतीने कामं भुसावळमध्ये झालेत. भाऊ, एकेका ठिकाणी ग अशी परिस्थिती भुसावळमध्ये झालेली आहे की एकच बिल या या घरापासून त्या घरापर्यंत, त्या घरापासून या घरापर्यंत दोनदा रेंबे होतात. आणि विशेष म्हणजे थिकनेससुद्धा चार इंचाचा असेल तर बारा इंचाचा बिल निघत आहे.
काही काही ठिकाणी डायरेक्टली दहा दहा लाखाचे बोगस बिलं काढले जात आहेत, बोगस कामं केले जात आहेत. परंतु चिंता करता कामा नये, जे काही बोगस कामं झाले असतील त्या बोगस कामाच्या संदर्भात मी लिस्ट आपल्याकडे देईल, त्या हाऊसमध्ये तुम्हाला मांडायची आहे. कारण सध्या तुम्ही वरच्या हाऊसला आहे आणि वरच्या हाऊसला नाही तर महाराष्ट्र आपल्याला त्या सर्व जाणतो आणि मला विश्वास आहे की तुम्ही या भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणात वाचा फोडसाल. तेवढी माहिती मी आपल्याला मी तयार केलेली आहे, ते मी आपल्याला देईल. आणि एवढंच विनंती करेल भुसावळकरांना की जे आपण वाईट दिवस बघितले, सर्वांगीण विकास म्हणजे कसा, तर कामाच्या संदर्भात, व्यवसायाच्या संदर्भात, रोजगाराच्या संदर्भात, गुंडगिरीच्या संदर्भात, या सर्व गोष्टीमध्ये जे आहे गुंडगिरी थांबवणे, बाकीच्या दोन नंबरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या थांबवणे आणि सर्वात चांगला विकास म्हणजे सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आणि माझी विनंती एक राहील की आपण ज्या वेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष आपला बसेल तो सर्वात पहिले आपण भुसावळमध्ये भुसावळ नगरपालिकेला एक खिडकी योजना चालू करू, एवढी खात्री मी आपल्याला देतो. त्या खिडकीतून सर्व कामं होतील असा माझा विश्वास आहे. आणि आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने, आपण माहिती असेल भाऊ, आमच्या आपल्या कालावधीतले माझ्या आमदार काळाचे सुद्धा कामं आज जसे तसे आहे, परंतु इथले जे कामं आता सध्या होत आहेत तर जास्तीत जास्त सहा महिने बी निघत नाही आणि एका वर्षात दोनदा रस्ता होतो, अशी परिस्थिती आपण पाहिली. भरपूरसे विषय आहेत, परंतु आता ते भाषणांमधून सभांमधून आम्ही बोलू.